बघा, धड्याचं नाव आहे आपले समूह जीवन. त्याच्या सुरुवातीला एक छानसं चित्र आहे बघा. एक मुलगी आहे तुमच्यासारखी. पहिल्या चित्रात काय दिसते? ती मुलगी काय करते की एका पायरीवर अशी शांत गुपचूप बसलेली आहे बघा. आणि दुसऱ्या चित्रामध्ये ती खूप आनंदी आहे. मग ती का आनंदी असेल आणि पहिल्या चित्रात ती शांत बसली तर ती का शांत बसली असेल असं तुम्हाला वाटतंय? पहिल्या चित्रात का शांत असेल सांगा कोणी पण.
मॅडम किती? मॅडम नंबर किती?
हा हा
पेज नंबर किती?
नाही, तुम्ही पुस्तक काढायचं नाही, तुम्ही फक्त समोर लक्ष द्या. ती मुलगी पहिल्या चित्रातली शांत बसलेली दिसते तुम्हाला आणि दुसऱ्या चित्रात चित्र बघूनच कळतंय आपल्याला खूप आनंदी दिसते. का असेल आनंदी? कोणाला येईल सांगता बघा. सांग दीपराज. दीपराज माईक चालू कर.
खेळाय कोण नाही त्यामुळे बसली आहे.
हा, व्हेरी गुड. आणि दुसऱ्या चित्रात काय झालंय, तिला खेळायला मिळाले त्यामुळे ती काय होते, आनंदी झाली. तसंच तुमचं पण असतं की नाही? तुम्हाला सुद्धा जर खेळायला कोणी नसेल, सोबत नसेल तर तुम्ही असे शांत बसलेले असता. आणि ज्यावेळेस तुम्हाला खेळायला कोणीतरी भेटतं त्यावेळेस तुम्हाला काय झालेला असतो, खूप आनंद झालेला असतो, खूप छान वाटतं. कारण आपल्याला सोबतीची गरज असते, समूहाची गरज असते. आपण कधीच एकटं राहू शकत नाही बघा. सगळ्यात जास्त हे तुम्ही कधी अनुभवलं असेल रे? आता हे कोरोना काळात खूप अनुभवलं, बरोबर आहे की नाही? तुम्हाला आई वडील बाहेर जाऊ देत नव्हते, घरातच बसा म्हणत होते. तुम्हाला तर मित्रमैत्रिणींची खूप सवय होती आणि मग खूप बोर होत होतं, हे की नाही? मग माणसाला एकमेकांच्या सोबत राहायला आवडतं. घरात पण आपण आजूबाजूला आई वडील असतात, आपले शेजारी असतात, नातेवाईक असतात, त्यांच्या सोबत राहतो. बाहेर गेल्यावर आपण आपल्या मित्रांच्या सोबत राहतो. आपण असं सगळ्या लोकांच्या सोबत राहतो म्हणून आपल्याला करमतं, नाहीतर आपल्याला करमणार नाही. अशी कल्पना करून बघा बरं, तुम्हाला एका खोलीमध्येच ठेवलंय, चार दिवस कोणाशीही बोलायचं नाही, तुम्हाला मस्त मस्त खायला देणार, प्यायला देणार, खूप काय खेळायला देणार, पण एकट्यानेच. येईल का मजा? तुम्हाला एखादी खेळणी जरी आणली तरी तुम्हाला ती एकट्याला खेळू वाटत नाही. लगेच शेजारी जाता, तुमच्या मित्राला दाखवता, तुमच्या घरात नातेवाईक असेल त्यांना दाखवता, त्याच्याबरोबर शेअर करून खेळताना तुम्हाला जो आनंद येतो तो आनंद एकट्याने खेळताना येतो का? आवडतं का तुम्हाला? कोणाला एकट्याने खेळायला आवडतं का?
मला
नाही. हा, नाही आवडत. म्हणून माणस मान हा माणसांना समूहात राहायला आवडतं.
मला
मग समूह म्हणजे काय? तर आपल्या कुटुंबात, शेजाऱ्यांमध्ये आणि आजूबाजूच्या लोकांमध्ये आपण जे राहतो त्याला म्हणायचं समूहात राहणं. म्हणजे एकापेक्षा ज्यावेळेस जास्त माणसांच्या सोबत आपण राहतो त्याला म्हणायचं समूहात राहणं. आणि माणूस हा समूहप्रिय प्राणी आहे, म्हणजे त्याला माणसं आवडतात, एकटा तो जगू शकत नाही. आता बघा पुढच्या चित्रावरनं तुमच्या ते लक्षात अजून येईल. तर आता बघा पहिल्या चित्रामध्ये मुली गटागटांमध्ये बसल्यात, एक मुलगी गटांमध्ये बोलतीये, गप्पा मारते, ते खूप छान वाटतंय की नाही? तुम्ही अशी कल्पना करा, तुम्ही एकटाच खुर्चीवर बसलाय आणि बोलताय, काय आनंद येईल का? नाही आवडणार, मजा वाटणार नाही. तेच जर तुम्ही चार पाच मित्र मिळून गप्पा मारता, कधी कधी एखाद्या सिरियल विषयी तुम्हाला आवडतं छोटा भीम असेल, कार्टून विषयी गप्पा मारता किंवा शाळेत काय झालं असेल तर त्याच्याविषयी गप्पा मारता, म्हणजे आपण समूहात राहतो. दुसऱ्या चित्रामध्ये बघा असं सगळेजण एकमेकांच्या हातात हात घालून खेळतात. ते हे साधारण आपल्याला शाळेत होतं आहे की नाही? आता तुम्ही सगळेजण शाळा खूप मिस करताय ना, शाळा खूप आठवतेय ना? का नाही आठवत तुम्हाला? आठवते की नाही? कारण हा शाळेत तुम्हाला सगळे मित्र-मैत्रिणी भेटतात, सगळ्यांच्या सोबत तुम्ही राहता, ते तुम्हाला सगळ्यात जास्त खूप आवडतं, खूप आठवतं.
हो.
आता बघा तिसऱ्या चित्रामध्ये एक मुलगी पडलीये, एक माणूस काय करतोय, तिच्या म्हणजे बघतोय तिला कुठं लागलं. मग समूहात हे घडतं, ज्यावेळेस एखादा माणूस अडचणीत असतो तेव्हा दुसरे जण काय करतात, त्याच्या मदतीला येतात, त्याला मदत करतात. एकटा असल्यावर तुम्ही पडलाला कळणार नाही, तुम्हाला काही झालेलं कळणार नाही, पण ज्यावेळेस आपण समूहात असतो तेव्हा ते लोक आपल्याला काय करतात, एकमेकांना मदत करतात. मग समूहामुळे आपल्याला काय होते, तर सोबत भेटते. समूहामुळं बघा ह्या मुलीला जशी सोबत भेटली तशी आपल्याला सोबत भेटते, सुरक्षित वाटतं, भीती वाटत नाही, आपल्याला सुरक्षित वाटतं. आपण एकमेकांना मदत करू शकतो. एकमेकांना मदत करणंच म्हणजेच सहकार्य. एकमेकाला मदत करणं म्हणजेच एकमेकाला सहकार्य करणं. समूहात राहिल्याने आपल्याला काय होतं, इतरांची मदत होते. समजा आपल्याला काही अडचण असेल तर दुसरा व्यक्ती आपल्याला मदत करू शकतो. हा परस्पर सहकार्य हा सगळ्यात मोठा ह्या समूहाचा फायदा असतो. मग असं सहकार्य निर्माण होण्यासाठी सुद्धा आपल्याला काही नियम असतात, काही नियमांची आपल्याला अंमलबजावणी करावी लागते, ते सुद्धा आपण बघायचे. पण त्याच्या आपण त्याच्या आधी आपण असं बघूया की आपल्या रोजच्या दैनंदिन गरजा असतात. दैनंदिन गरजा, दैनंदिन म्हणजे काय, तर रोजच्या रोज काही गरजा असतात. मग त्या गरजा आपण एकटं पूर्ण करू शकत नाही. त्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्याला समूह लागतो, म्हणजे लोक लागतात. आता कसं बघा हा, हे चित्र आहे. परस्परावलंबी समूह जीवन. परस्परावलंबी म्हणजे काय? तर एकमेकांवर अवलंबून समूह जीवन. कोणीही एकटा राहू शकत नाही. प्रत्येकाला एकमेकांची गरज असते. आता तुम्ही फक्त थोडा एक दोन मिनिटं विचार करायचा. हा शेतकरी आहे, है की नाही? शेतकरी नसता तर बघा, शेतकरी आपल्याला मदत करतो, सहकार्य करतो. तुम्ही विचार करून बघा, शेतकरी नसता तर दिव्यानी सोमदे काय झालं असतं का शेतकरी नसता तर? काय झालं?
खायला मिळाले नसते.
मिळाले नसते.
मिळाले नसते.
हा, अन्न अन्नधान्य मिळाले नसतं, पालेभाज्या मिळाल्या नसत्या, है की नाही?
मिळाले नसते.
शेतकरी नसता तर आपल्याला सगळ्यात महत्वाचं गरज म्हणजे आपलं अन्न ही गरजच आपली पूर्ण झाली नसते. दुसरी चित्र आहे बघा दवाखान्याचं. ओम, दवाखानाच नसता तर काय झालं असतं? ओम घोडके सांग.
आपण आजारी पडलो असतो.
आपण आजारी पडलो असतो.
आजारी आपण पडतोच, है की नाही?
आणि आतापर्यंत आतापर्यंत खूप लोक मेले.
पण
आजारी पडल्यावर औषध मिळालं नसतं.
हा, जर आपण दवाखानाच नसता तर आपण आजारी तर पडतो, पण आपल्याला मदत मिळाली नसते, आपल्याला योग्य उपचार मिळाले नसते आणि आपण नीटच झालो नसतो, घरात तसंच राहिलं असतं. म्हणजे आपल्याला दवाखान्याची गरज आहे. दवाखान्यातल्या प्रत्येक माणसाची, नर्स, डॉक्टर, तिथले जे आरोग्य कर्मचारी असतात किंवा बाकीचे सफाई करणारे कर्मचारी, ह्या सगळ्यांची आपल्याला गरज असते. नंतर चित्र आहे शाळेचं. शाळाच नसती तर, आता तुम्ही चांगला अनुभवताय है की नाही, शाळा नसती तर. आता शाळा आहे का? आपण ऑनलाईन चालू आहे, पण ऑनलाईनचे जे आहेत ते शाळा छान वाटते तुम्हाला का ऑनलाईन छान वाटते सांगा? जिया, काय हा, शाळा.
शाळा.
आता बघा, हे सगळ्यात छान उदाहरण आहे समूह जीवनाचं आणि एकटं राहण्याचं. ऑनलाईन शिक्षण आता तुम्ही कसं घेताय? एकटाय तुम्ही घरात बसलाय मस्तपैकी मोबाईलच्या समोर, कोणी लॅपटॉपच्या समोर तुम्ही शिकताय. तुम्हाला एवढी मजा येते का रे? एवढा आनंद होतोय का आपलं बघायचं, ऐकायचं? पण तीच जर समूहात शाळा असेल तर शाळेमध्ये कोण कोण असतं? विद्यार्थी असतात, मॅडम असतात, सर असतात, मुख्याध्यापक असतात, येणारे जाणारे पालक असतात, खूप समूह असतो. आणि ह्या सगळ्या समूहामध्ये जेव्हा तुम्ही शिकता त्यावेळेस तुमचं शिक्षण खूप छान होतं. म्हणजे तुम्हाला हे ज्ञान तर मिळतंच, पण मित्रांशी कसं वागायचं, कोण मित्र कसा असतो, त्याच्याशी आपण कसं त्याला सहकार्य करायचं, मॅडमशी कसं वागायचं, आलेल्या लोकांशी कसं वागायचं, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा आपण ह्या समूहात म्हणजे शाळेत शिकतो. मग शाळा नसते तर ह्या गोष्टी आपल्याला शिकायला मिळाल्या नसतं, हा शिक्षणातला आनंद आपल्याला मिळाला नसता. त्याच्यानंतर एक कचऱ्याचे डब्बे दाखवले बघा. म्हणजे काय आहे की सफाई कामगारच नाहीत तिथे.
किती घाण होतं बघा. म्हणजे ह्या प्रत्येक छोट्या छोट्या आपण विचार कधी केलेला असतो का, की जे रस्ता झाडणारे आहे आपण त्यांच्याकडे लक्ष सुद्धा देत नाही. पण जर ते नसते तर काय अवस्था झाली असती, थोडं विचार करा. हा बघा के केराचा ढीग साठलेला आहे, मग असं साठतच राहिलेला असता, मग आपल्याला सगळ्यांना त्रास झाला असता, आपण आजारी पडलो असतो, आहे की नाही? म्हणजे समूहाची समूहामध्ये एकमेकांची प्रत्येकाला गरज आहे. आता आपल्या ह्या ज्या गोष्टी आहेत की नाही, म्हणजे शिक्षण, आरोग्य सेवा, ह्या सगळ्या काय आहे, गरजा म्हणतो आपण. ह्या आपल्या गरजा आहे. म्हणजे अन्न मिळणं ही आपली गरज आहे, योग्य आपल्याला आरोग्य मिळणं, आरोग्याची सोय मिळणं, शिक्षण मिळणं आणि चांगल्या सुविधा मिळणं, ह्या सगळ्या काय आहे, गरजा आहे. मग ह्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपण काय करत असतो, उत्पादन करत असतो. ज्या वस्तू तयार करतो त्याला उत्पादन करतो आणि ह्या वस्तू आपल्यापर्यंत पोहोचवणं याला म्हणतात सेवा. याला काय म्हणायचं, सेवा. गरजा पूर्ण होण्यासाठी उत्पादन आणि सेवा दोन्ही गरजेचे आहे. आता बघा, शेतकरी शेती पिकवतो म्हणजे धान्य पिकवतो, हे काय झालं, उत्पादन झालं. बघा, शेतकरी धान्य पिकवतो याला म्हणायचं उत्पादन, आणि ते आपल्यापर्यंत आणून पोहोचवतो. आपण काय प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी जाऊन धान्य घेतो का? नाही. ते शेतकरी काय करतात, बाजारात आणतात, मग आपण तिथून घेतो, मग तिथून बाजारात आपल्याला ते आणून देतात. ही काय आहे, ही ही त्यांची आहे सेवा. म्हणजे प्रत्येक गरज पूर्ण करण्यासाठी उत्पादन आणि सेवा ह्या दोन गरजा आपल्याला हे सॉरी ह्या दोन गोष्टी आपल्याला महत्वाच्या आहे. आणि ह्या दोन्हीही गोष्टी आपण कशा करू शकतो, एकमेकांना मदत करूनच करू शकतो. म्हणजेच आपलं समूह जीवन परस्परावलंबी आहे. कळालं का ह्याचा अर्थ? परस्परावलंबी म्हणजे काय, तर तुम्ही दुसऱ्यावर अवलंबून आहात आणि दुसरे तुमच्यावर अवलंबून आहात.
हो.
तुम्ही एकटं जगू शकत नाही. प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला दुसऱ्याची गरज आहे आणि दुसऱ्यांना तुमची गरज आहे. हे जे एकमेकावर तुम्ही अवलंबून आहात त्याला म्हणायचं परस्परावलंबी समूह जीवन. समजलं? आणि ह्या ज्यावेळेस परस्परावलंबी समूह जीवन तुम्ही जगत असतात, एकमेकांना अवलंबून असतात, असं जीवन जगत असतात, तेव्हा कसंही जगून चालत नाही. त्याला काही नियम असतात, कसं वागायचं ते ठरलेलं असतं. समजा तुम्ही शाळेत गेला, हा शाळा भरते साडे दहा वाजता आणि तुम्ही जर म्हटलं नाही मला आज आलाय कंटाळा, मी बारा वाजता जाईल, चालेल का? सांगा, चालतंय का?
नाही.
नाही.
नाही चालणार. असं कसं चालेल बघा, लगेच तुम्हाला काय होणार आहे, नियम मोडल्याची शिक्षा मिळणार आहे. म्हणजे प्रत्येक समूहात परस्परावलंबी जीवन जगत असताना काही नियम आहेत, त्या नियमांचं आपण पालन केलं पाहिजे. अगदी साध्या-साध्या गोष्टी, साध्या-साध्या ठिकाणी सुद्धा काही नियम असतात. समजा बाजार भरतो बघा, तिथं तुम्हाला सेवा देतात आहे. शेतकऱ्यांनी उत्पादन केलं आणि ते तुम्हाला काय करतात, सेवा देतात आहे. पण ज्यावेळेस बाजार भरतो तेव्हा बघा ते लोक असे ओळीनं बसलेले असतात. असं कधी दिसलंय का रे? एक शेतकरी इथं बसलाय, दुसरा तिथे बसलाय, तिसरा इथे, मग आपण वाटेन तिथे जाऊन घेतलं, असं होतं का? नाही. ते त्यांचे नियम, तो नियम कोणी केलेला नाही. आपला आपण तो स्वतः नियम करतात आणि व्यवस्थित ओळीत बसतात. आपण पण छानपैकी तिथे जाऊन घेतो. म्हणजेच आपल्याला हे जीवन जगताना काही नियम दिलेले असतात आणि आपल्याला ते नियम पाळायचे असतात. आता मी तुम्हाला एक चित्र दाखवते. हे नियमांचं पालन करावं हे कसं समजून सांगितलंय बघा ह्या धड्यामध्ये. हा एक खेळ दाखवलाय. अं, सौमिती, खेळाचं नाव सांग जरा मला.
हात धुजा, पाणी प्याजा मग.
खो खो.
खो खो. काय खेळाचं नाव आहे? खो खो.
म्हणाला तुझं स्वीट पण.
माईक कोणाचा तरी चालू आहे, माईक बंद करा. तर हा खो खोचा खेळ आहे. कोण हा खो खोच असा नाही, कबड्डी असू दे, लंगडी असू दे, हे कसे खेळ आहेत रे? एकट्या खेळतात ते का? एक मुलगा खेळ नाही.
नाही.
मग ह्याला कोणते खेळ म्हणतात ह्याला?
सामुदायिक खेळ.
हम्म, म्हणजे सांघिक खेळ म्हणतात ह्यांना. मग हे सगळे मिळून खेळतात. मग ज्यावेळेस एकापेक्षा जास्त लोक एकत्र येतात, ते हे खेळ खेळतात, तेव्हा त्यांच्यासाठी काही नियम लावून दिलेले असतात. कसं पळायचं, खो देताना बघा एका मुलाचं तोंड इकडं, एका मुलाचं तिकडं. मग खो देताना पाठीकडूनच खो द्यायचा, तोंडाकडून खो दिला तर आउट होतं, चालत नाही. असे हे जे काही नियम आहे, पळताना थोडं सरळ पळायचं, एकाच दिशेने पळायचं, दुसऱ्याला हात लावला तर तो आउट असतो, त्या एक रेषा ठरवून दिलेल्या असतात त्याच्या बाहेर जायचं नाही. हे असे भरपूर नियम ह्या खेळासाठी आहे. खो खो खेळासाठीच नियम आहेत असं नाही. कबड्डीच्या खेळाचे नियम वेगळे आहेत, लंगडीच्या खेळाचे नियम वेगळे आहेत. मग हे नियम का आहे? तर ज्यावेळेस तुम्ही समूहात खेळता त्यावेळेस तिथे कुठे भांडण होऊ नये, वाद होऊ नये, एका प्रत्येकाला समान न्याय मिळावा म्हणून हे नियम घालून दिलेले असतात. तसेच आपल्या समूहामध्ये जीवन जगत असताना कुठे वाद होऊ नये, आपलं जीवन सरळ चालावे म्हणून काही नियम घालून दिलेले असतात. आता आपण खेळ बघितला, ह्या खेळाला नियम असतात, बरोबर आहे? मग नियमानुसार खेळण्याचे काय फायदे होतात रे? काय फायदा होत असेल? तर खेळ एकदम सुरळीत चालतो, वाद होत नाही, कोणावर अन्याय होत नाही.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे, तर सगळ्यांना आनंद मिळतो. आता आपण ज्यावेळेस खेळ खेळतो त्यावेळेस ह्या खेळामध्ये आपल्या जीवनात सगळ्यात जास्त महत्व आहे. नुसतं काय फायदे आहेत ह्या खेळाचे हे आपल्याला बघायचे आहे. हा. पहिलं बघा काय आहे ह्या चित्रामध्ये, एक मुलगी पडली आणि दुसरी मुलगी काय करते, तिला ढकलतीये का तिला मदत करते? काय करते रे?
मदत करते.
मदत करते.
मदत
हा, तिला मद-, <laughs> मदत करते. का तर ती खाली पडली आणि मग दुसरी मुलगी काय करते, तिला उचलते.
करते.
याला म्हणायचं सहकार्य, जे की आपल्या समूहात सुद्धा, समूह जीवनात सुद्धा गरजेचं आहे. एकमेकाला मदत करायची, एकमेकाला सहकार्य करायचं, तरच आपण छान पद्धतीने खेळ खेळू शकतो. आपण जीवनात पण एकमेकाला सहकार्य केलं तर छान जगू शकतो. आता दुसरं काय आहे? सहभाग. तुम्ही नाही जिंकू दे, हार जीत ठरलेली असते. ज्यावेळेस एखादा खेळ खेळता, सौमिती माईक बंद कर. ज्यावेळेस तुम्ही खेळ खेळता त्यावेळेस एखादा जिंकणार आहे, <clears throat> एखादा हरणार आहे. एकच जण सगळेच जिंकू शकत नाही. पण जिंकणं आणि हरणं ह्या गोष्टींपेक्षा सुद्धा महत्वाचं काय आहे, तर तुम्ही त्या खेळामध्ये सहभाग घेणं, तुम्ही भाग घेणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. कधी हारलं म्हणून नाराज व्हायचं नाही. हा, प्रयत्न खूप करायचे की जिंकलं पाहिजे, पण हारलं म्हणून नाराज व्हायचं नाही. कारण खेळात सगळ्यात महत्व कशाला असतं? सहभागी होण्याला. तुम्ही ज्यावेळेस सहभागी होता तीच गोष्ट सगळ्यात महत्वाची असते की तुम्ही सहभागी घेत झाला. तुम्ही हारला तर तुम्ही हार पचवली हे सुद्धा खूप मोठी गोष्ट असते. त्याच्यानंतर तिसरा काय फायदा होतो खेळामुळं, तर एकजूट होते. एकजूट म्हणजे काय? एकी. बघा कोणत्याही क्रिकेटच्या खेळाच्या वेळेस जिंकले किंवा आधी असे एकत्र येतात बघा सगळे, हे की नाही, काहीतरी चर्चा करतात, म्हणजे तुम्ही एकत्र होता, एकजूट होता. दुसऱ्याला दुसऱ्या संघाला कसं हरवायचं हे तुम्ही एकत्र मिळून ठरवता. मग खेळाचा तिसरा फायदा काय आहे? एकजूट. आणि सगळ्यात शेवटचं काय आहे? जोश. बघा एक मुलगी पतंग उडवते आणि बाकीचे दोन तिला मदत करतात, पण कसला आनंद आहे, कसला जोश आहे, उडव उडव अजून उंच जाईल, असं तुम्ही करता की नाही? ज्यावेळेस रस्सीखेच असते बघा, ते खेळणारे खेळतात पण बाकीचं तुमचा बघा कसा उत्साह असतो, ओढ ओढ अजून ओढ असं करताय की नाही? लंगडीच्या वेळेस पण ज्यावेळेस आता जवळ यायला लागलं पकडायला, तुम्ही जोर जोरात ओरडता, हा तुमचा जोश सगळ्यात महत्वाचा असतो. मग खेळाचे जे फायदे आहेत, सहकार्य, सहभाग, एकजूट आणि जोश, हे आपल्या खेळाचे फायदे आहेत.
मग याचा उपयोग काय होतं? तर आपल्याला समूह जीवनात जगण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला उपयोग होतो, ह्या खेळाचा सुद्धा. हे आपलं आरोग्य पण चांगलं राहतं, आपण एकमेकांना सहकार्य करायला शिकतो, परत आपण एकत्र राहायला शिकतो, ठीक आहे नाही?
आठवण.
आता मी तुम्हाला पहिल्यांदा अ, मग सांगितलं होतं की हे ज्यावेळेस आपण समूहात जगतो त्यावेळेस काही नियम असतात, त्या नियमांचं आपण पालन केलं पाहिजे. मग तुम्ही एखादा नियम कोणाला आठवतोय का रे असं सांगताना अं, की आपण समूहात आहे, समजा तुम्ही बस स्टँडवर आहे, तिथला कोणता नियम तुम्ही सांगाल? देवयानी बघ तुला येतंय का सांगता? देवयानी हिवरे, एखाद्या वेळेस तू बस स्टँडवर आहे, काय करणार ग बस स्टँडवर असताना? बस आली एकदम.
रांगेत उभं राहणार.
हा, छान. कोणी माया ना?
रांगेत.
हा, रांगेत उभा राहणार, रांगेत चढणार. का आली बस म्हणून पळाले, सगळे घोळक्याने चढले तर काय होणार आहे? एकमेकाला धक्काबुक्की लागू शकते, तुम्ही पडू शकता, दुखापत होऊ शकते. म्हणून तुम्ही ज्यावेळेस बस स्टँडवर असाल त्यावेळेस कसं चाललं पाहिजे? रांगेत चाललं पाहिजे. तन्मय, तू रस्ता क्रॉस हा रस्ता क्रॉस करतोय, समोरनं येणाऱ्या जाणाऱ्या भरपूर गाड्या आहे, काय करणार रे?
मॅडम.
रस्ता क्रॉस करणार म्हणजे रस्ता पार करणार का?
नाही.
नाही. काय हा काय करणार तू?
नाही.
तो एक सिग्नल असतो बघा, सिग्नल लागले की गाड्या थांबतात, त्याची वाट बघायची आणि मग आपण जायचं. पायी जाण्यासाठी आडवे पट्टे बांधले मारलेले असतात, पांढरे आणि काळे. काय म्हणतात रे त्याला? आठवतंय?
Zebra crossing.
Very
Zebra crossing.
Zebra
हा
Zebra crossing.
zebra
हा आठवतंय की छान. तर ज्यावेळेस आपण रस्ता क्रॉस करू की नाही, त्यावेळेस ह्या झेब्रा क्रॉसिंग वरनच आपण रस्ता क्रॉस केला पाहिजे. तुम्हाला स्क्रीनवर चित्र दाखवते म्हणजे तुमच्या अजून छान लक्षात येईल. बघा इथे वाहतुकीचे नियम बघा काय. समजा लाल लाईट लागली तर काय करायचं असतं रे?
थांबायचं.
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 हा, लाल लाईट लागली की थांबायचं आणि हिरवा लाईट लागली की आपण जातो.
थांबायचं.
समजा जर असा नियम मोडला तर बघा तिथं पोलीस असतातच उभे, ते लगेच आपल्याला काहीतरी दंड करतात. मग हा दंड का करतात रे? आपल्याला नुकसान व्हावं म्हणून करतात का? की त्यांना पैसे मिळावे म्हणून करतात का? तर नाही. काही एक नियम असतात.
मग ह्या नियमांचं पालन करायलाच पाहिजे आणि जर नाही केलं तर हा दंड करायचा, म्हणजे पुढच्या वेळेस ते लोक नियम पाळतात. समजा एकाच वेळेस गर्दीच्या ठिकाणी सगळे वाहनं यायला लागले तर काय होणार? अपघात होणार. मग ह्या सिग्नलमुळे काय होतं की आपल्याला प्रवास करायला सुद्धा सोपं जातं आणि नियमामुळे काय होतो, सगळ्या एकमेकांना त्रासही होत नाही, अपघातही होत नाही. म्हणून आपण हा नियम सुद्धा सर्वांनी पाळला पाहिजे. त्यानंतर बघा बस स्टँडचं चित्र आहे. बस आली आणि आपण रांगेत बसमध्ये चढतोय. पण असं खरंच घडतं का रे? खूप कमी लोक आहेत की जे खरंच रांगेतून चढतात. नाहीतर बस आली रे आली की तुम्ही स्टँडवर जाऊन बघा, हो म्हणून झुंबड असते आणि सगळेजण मला जागा मिळाली पाहिजे, मला जागा मिळाली पाहिजे म्हणून पटकन त्या बसमध्ये चढायचा प्रयत्न करतात. पण आता तुम्ही छोटे आहेत की नाही, तुम्ही सगळ्यांनी हा लहानपणापासून नियम आपल्या अंगात बांधून घ्यायचा की बसमध्ये चढताना ओळीतच चढायचं, रांगेतच उभं राहायचं. आपल्या आई वडिलांना सांगायचं नाही आपण असं चढायचं, नाही जागा मिळाली तरी चालेल, आपण रांगेत जाऊया. आणि बघा तुम्ही रांगेत उभं राहिले की तुमच्या मागे बरोबर रांग तयार होईल. तुम्हीच जर एक ढकलायला लागला तर काय होणार आहे, बाकीचे पण ढकलून वर जायचा प्रयत्न करणार आहे. मग त्यात काही आजोबा असतात, काही छोटे मुलं असतात, काहींच्या कडेवर मुलं असतात, सगळ्यांना त्रास होतो की नाही. म्हणून इथनं पुढे ज्यावेळेस तुम्ही गावाला जाल की नाही, रांगेतच बसमध्ये चढायचं. आजूबाजूच्या लोकांना सांगण्याचा प्रयत्न करायचा आपण रांगेत चढूया. त्याच्यानंतर बघा नळ आहे, हा गळतोय, काय करणार रे नळ गळत असल्यावर? गळू द्यायचा का तसाच?
बंद करणार.
बंद करणार.
हा, बंद करायचा. कधी पण असा नळ गळका किंवा पाणी, हा पाणी खूप अमूल्य आहे, खूप महत्वाचं आहे आपल्या, आणि पाणी हे जीवनच आपण म्हणतो आहे की नाही, ते असं वाया जाऊ द्यायचं नाही.
बंद करणार.
कुठं जर दिसला नळ चालू आहे तर पटकन जायचा आणि तो नळ बंद करायचा. नाही समजा एखादा नळ बंद केला तरी पाणी टपटप वाहतंय, समजा तो ज्याचा आहे त्याला सांगा तुम्ही, काका तुमचा नळ गळतोय बरं का, खूप पाणी वाया जातंय. गोडीनं सांगा, नाहीतर एखादा म्हणून तुम्हाला काय करायचं, नीट सांगा समजून, काका पाणी वाया जातंय तेवढा नळ नीट करा. समजा ग्रामपंचायतीचा नळ असेल, म्हणजे सार्वजनिक नळ असतात बघा पाणी भरण्यासाठी, तिथं तुम्हाला कुठं गळका दिसला तर ग्रामपंचायतीतलं जे तुम्हाला ओळखीचं आहे त्यांना तुम्ही सांगा, नाहीतर तुमच्या आई वडिलांना सांगायला सांगा की तेवढा नळ दुरुस्त करा, पाणी वाया जाते, पाणी वाया जायला नको. त्याच्यानंतर कचरा बघा, ती मुलगी चालली आणि तिने हातातला कचरा कुठं टाकला, कुठं टाकलाय बघा, डस्टबिन.
डस्टबिन मध्ये.
डस्टबिन मध्ये.
डस्टबिन मध्ये.
मग ज्यावेळेस आपण रस्त्याने चालतो ना, हा, ओके.
मध्ये.
मग आता तुम्ही काहीतरी शाळेत जाता तेव्हा काहीतरी खाऊ घेता बघा, चॉकलेट तरी घेता, कुरकुरे घेता. खरं हे खायला नाही पाहिजे, पण तुम्ही खाता, घेता. ते अजून अ, परवाच मॅडम म्हटल्या बघा, रसना, बांबू आणि असं काय काय तुम्ही घेत असता. मग त्याचं रॅपर म्हणजे त्यांचं जे कव्हर आहे, तुम्ही काय करता, खाता, काढता आणि तिथंच टाकता. आपण बऱ्याच वेळेस बघतो प्रार्थनेच्या आधी सफाई झालेली असती आणि प्रार्थना होऊन सगळे वर्गात गेले की तिथे दोन चार तरी चॉकलेटचे तरी कागद असतात, ह्या रसनाचे तरी कागद असतात. म्हणजे तुम्ही काय करताय, खाता आणि तिथंच टाकताय. म्हणजे तुम्ही नियम पाळताय का? नाही. ज्यावेळेस आपल्या हातात अशी एखादी घाण असेल तेव्हा डस्टबिन शोधायचा आणि त्या डस्टबिन मध्ये जाऊन तो कचरा टाकायचा. आपल्या प्रत्येकाच्या वर्गांमध्ये डस्टबिन आहे, मग तो हातात घ्या. बाहेर जरी तुम्ही काही खाल्लं तर हातात घ्या, डस्टबिन मध्ये टाका. ज्यावेळेस तुम्ही घरात असता, एखादी वस्तू आणली, खाल्ली की सुरुवातीला रॅपर नेऊन तुम्ही तो डस्टबिन मध्ये टाका आणि मग नंतर पुन्हा मग काय करा, तुम्ही तुमचं काम करा. पण कधीही नेहमी कचरा डस्टबिन मध्ये टाकायचा. रस्त्यात, घरात, वर्गात कचरा टाकायचा नाही. हे काही समूह जीवनाचे आपले नियम आहे. एवढेच नियम नाही, नियम भरपूर आहे, पण हे तुम्हाला अं, समजण्यासाठी काही नियम सांगितले. आता समजा बसमध्ये सुद्धा तिकीट काढणं हा सुद्धा नियम आहे की नाही? तुम्ही तिकीट काढलं पाहिजे, बिना तिकिटाचा प्रवास केला पाहिजे नाही. हे सगळे आपण समूह जीवनाचे नियम पाळायचे तरच आपलं समूह जीवन छान होईल. आता इथपर्यंतचा धडा तुमच्या लक्षात आला. समूह म्हणजे काय, तर आपण एकमेकांच्या सोबत राहतो, याला म्हणायचं समूहात राहणं. आपल्याला त्याची गरज आहे. समूहामुळे काय होतं, आपल्याला गरजा मिळतात, काही सेवा पण पुरवल्या जातात, बरोबर आहे. समूहामध्ये जगताना आपण परस्परावलंबी असतो. परस्परावलंबी म्हणजे काय, तर तुम्ही दुसऱ्यावर अवलंबून आहे, दुसरे तुमच्यावर अवलंबून आहे. हे जे एकमेकावर अवलंबून असतं की नाही, त्याला म्हणायचं परस्परावलंबी आहे. मग त्याचे नियम तुम्हाला सांगितले. मग खेळ खेळताना सुद्धा नियम आहे. मग खेळाचे फायदे सांगितले. काय होतं, सहकार्य, एकजूट, जोश आणि सहभाग हे खेळाचे फायदे. नंतर नियम सांगितले मी तुम्हाला, समूह जीवनाचे काय काय नियम आहेत, कुठं कसं पाळायचं, कोणते नियम आणि आपणही पाळायचे, आपल्या शेजाऱ्यांना, आपल्या आई-वडिलांनाही ते नियम पाळायला सांगायचे. तुम्ही छोटे आहात, आतापासून तुम्हाला ह्या सवयी लागल्या तर पुढे तुम्हाला ह्या परत त्रास होणार नाही. आता त्याच्यानंतर तुम्ही ज्यावेळेस समूहात राहता, हा धडा झाला, पण आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. हे चित्र तुम्हाला दाखवते बघा, तुम्हाला ओळखू येते का बघा, कोणाचं आहे, कोणाचं चित्र आहे रे हे?
संत तुकाराम.
संत तुकाराम
हा,
संत तुकाराम.
महाराज.
छान छान. संत तुकाराम.
संत तुकाराम महाराज.
संत तुकाराम. मग त्यांचं काय एक वाक्य आहे बघा, एकमेकांस सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. सहाय्य म्हणजे मदत. एकमेकांना काय करायची आपण? मदत करायची. त्याच वेळेस आपण सगळे छान पद्धतीने जगू शकू. हे सगळ्यांनी मद लक्षात ठेवायचं की एकमेकांना काय करायची? मदत करायची, सहाय्य करायची, भांडण करायचे नाही. वाद होणार. आयुष, आयुष माईक बंद कर.
मम्मी.
भांडण होणार, तुमच्यामध्ये थोडा वाद होणार, पण तो मिटवायचा आणि परत सगळ्यांनी एकत्र राहायचं, समूहात छान राहायचं. सगळ्यांना समजला हा धडा?
हो हो.
हा. आता या धड्याचे काही प्रश्नोत्तर आहे, आपण ते बघणार आहे.
हो.
हा.
गाडी घेऊन बसते बघा गाडी.